मित्रांनो, मी आज तुम्हाला बोंबीलची भाजी कशी बनवायची ती बनवून दाखवणार आहे. सर्वांनी नक्की पहा. तर हे बघा, मी बोंबील घेतले. तर गॅस चालू केला, त्याच्यावर मी अशी भाजून घेणार आहे पहिल्यांदा बोंबील. हे बघा, मी असे लालसर भाजून घेतले बोंबील आणि मी आता कांदे कट करणार. हे बघा, 3 कांदे घेतलेत असे मी. हे पहा मित्रांनो, मी कांदा कट करून घेतलेला आहे आणि आता कढईवर ठेवली, त्यामध्ये मी तेल टाकणार आहे थोडं. हे बघा, मी तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. तेल असं कांदा असं तेलामध्ये छान तळून घेणार आहे. बघा, लालसर असा कांदा, त्याच्यामध्ये 1 चम्मच अद्रक लसूण टाकलेले आहे मी. अर्धा चम्मच मीठ टाकले, थोडीशी हळद आणि काळी चटणी, सगळं असं मिक्स करून घेते मी. 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच धने पावडर. सगळं असं मिक्स करून घेत आहे मी. हे बघा, सगळं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता बोंबील, हे बघा, बोंबील असे टाकत आहे मी. असं सगळं छान असं मिक्स करून घेत आहे मी. हे बघा, असं सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. आता छान असं उकळी फुटूचा शिजू देणार आहे मी याला. थोडा ग्लास गॅस थोडासा मिडियमच ठेवणार आहे मी. आता याच्यावर प्लेट झाकून ठेवणार आहे.
आता प्लेट झाकून अशी ठेवणार आहे मी याला उकळी फुटूस तर. तर मित्रांनो, मी आता ह्याला 15 मिनिटं शिजू देणार आहे अशीच. चला तर आता मग भाजी बघूया कशी झाली, तर उघडून बघू. हे बघा कशी झाली भाजी, शिजली. आता बंद करते. तवा ठेवलेली भाजी बनवून झालेली आहे. मी बाजरीची भाकर बनवते. बोंबीलच्या भाजीसोबत बाजरीची भाकर खूप छान लागते. पीठ असं छान मळून घेतलं की बाजरीची भाकर खूप छान बनती. हे बघा, भाकर अशी शेकलेली आहे मी. हे बघा, भाजी तयार झालेली आहे बोंबीलची आणि भाकर बाजरीची. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.